मित्रांनो नमस्कार. आज आहे सहा जुलै आणि दुपारचे बारा वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील पावसाचा जोर वाढण्याची दाट शक्यता आपल्याला दिसून येणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज काय असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल असाल या ठिकाणी आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बहुतांश भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा आपल्याला बघायला मिळत आहे. तर सर्वात आधी आपण बघूया जो पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा परिसर आहे, म्हणजेच जळगाव आहे, त्यानंतर पाचोरा आहे, सिल्लोड आहे, सोबतच धुळे, शिरपूर या परिसरामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. तर साक्री, नंदुरबार, नवापूर, औवा आणि वायरा या भागामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे छत्रपती संभाजीनगर, कन्नड आहे, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, मालेगाव, पाचोरा या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. खास करून संध्याकाळच्या दरम्यान या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे पैठण आहे, अहिल्यानगर, त्यानंतर जामखेड आहे, बीड आहे, करमाळा, दौंड, बारामती, इंदापूर, सोबतच वडूज आणि पंढरपूर या भागामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. तर मध्य महाराष्ट्राचा जो दक्षिणेकडचा भाग आहे या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे, म्हणजेच सोलापूर आहे, त्यानंतर इंदी आहे, सोबतच बसव कल्याण, त्यानंतर लातूर, त्यानंतर पेठ आहे, तुळजापूर आहे, धाराशिव आहे, बार्शी, करमाळा, जामखेड, केज, बीड, परळी, अहमदपूर, उदगीर या परिसरामध्ये ठिकठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस, तर काही परिसरामध्ये खास करून बार्शी आणि तुळजापूरच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाचा इशारा असणार आहे. त्यानंतर मित्रांनो देगलूर आहे, बिदार आहे, बसव कल्याण, उदगीर या परिसरामध्ये सुद्धा मध्यम पावसाचे वातावरण आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. तर उत्तरेकडे म्हणजेच नांदेड, वागला, परभणी, माजलगाव, परळी, सैलू या भागामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. तर उत्तरेकडे म्हणजेच विदर्भात जर बघायचं झालं यामध्ये हिंगोली आहे, त्यानंतर पुसद, वाशिम, लोणार, लोणारचा दक्षिणेकडचा परिसर या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर पुसद, उमरखेड, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ, पांढरकवडा या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळतील. तर मित्रांनो विदर्भाचा जो उत्तरेकडचा परिसर आहे या भागामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे, म्हणजेच अकोला, कारंजा, खामगाव, चिखली, त्यानंतर वाशिम आहे, लोणार आहे, सोबतच बुलढाणा अकोट, अचलपूर, अमरावती हा जेवढा पण परिसर असणार आहे या भागामध्ये ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज, तर काही जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट सुद्धा या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पूर्व विदर्भामध्ये जर बघायचं झालं म्हणजेच आर्वी, कोंढाली, वर्धा, वरुड, संसार, नागपूर, घोटी, भंडारा, उमरेड, ताडोबा हा जेवढा पण पूर्व विदर्भाचा परिसर आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. सर्वदूर पावसाचा अंदाज या परिसरामध्ये सारखाच राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. तर गोंदिया, वारशिवनी, शिवनी आणि परसवाडा सोबतच डोंगरगड, अंबागड चौकी, देसाईगंज, गडचिरोली, कापसी, भामरागड आणि आहेरी या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या किंवा रिमझिम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. जोरदार पावसाचे वातावरण या परिसरामध्ये राहणार नाही, परंतु हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. सोबतच मित्रांनो चंद्रपूर, राजुरा या भागात सुद्धा हलक्या पावसाचा अंदाज राहील. तर यानंतर बघूया कोकण किनारपट्टीचा जो उत्तरेकडचा भाग आहे म्हणजेच नाशिक आहे, त्यानंतर इगतपुरी आहे, सोबतच वाडा, पालघर, डहाणू, सिल्वासा या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण राहील. खास करून इगतपुरी, वाडा या दरम्यानच्या भागामध्ये मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. तर कल्याण व डोंबिवली, जुन्नर, खेड, पुणे, खोपोली, मुंबई या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. तर दक्षिणेकडे पुणे, गोरेगाव, सातारा, चिपळूण, कोल्हापूर, रत्नागिरी सोबतच कोडोलीचा पश्चिमेकडचा परिसर, राजापूर, सावंतवाडी आणि गोव्या दरम्यानचा संपूर्ण भाग या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. तर पूर्वेकडे पावसाचा जोर कमी होत आहे, म्हणजेच कोडोली, सांगली, रायबाग, निपाणी, गोकाक, जामखंडी आहे, त्यानंतर जत आहे, विटा आहे, कराड, वडूज, सातारा या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. खास करून हलक्या स्वरूपाचा पाऊस या भागामध्ये आपल्याला जास्त करून बघायला मिळू शकतो. एकंदरीत जर बघा बघायचं झालं मित्रांनो, राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान खास करून संध्याकाळनंतर काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज असणार आहे, तर काही परिसरामध्ये मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. तर हा होता दिनांक सहा जुलै दुपार आणि संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.